मागायला जेव्हा आपण मागा याला आता ठोकजील इकडे.
चढाई असणारी शेणवई संघाकडनं. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतो. मात्र मला तर वाटत नाही संयमित पवित्रा असणार आणि पहिलीच चढाई ती होती शेणवई संघाची आणि रिक्त हस्ते परतला आणि बोनस गुण मात्र प्राप्त केला.
ते लगेच पॉईंट होत आहे. दोन जण आपल्या जिकडे बहिण.
बोनस गुण प्राप्त करण्याची पण मित्र वेगळी टेक्निक असते, कारण खेळाडूला बोनस गुण प्राप्त करताना साथी खेळाडूकडे लक्ष ठेवावा लागतो, कारण कधी खेळाडू बोनस गुण प्राप्त करायला गेला आणि सात खेळाडू कधी जेरबंद करतील खरोखर सांगू शकत नाही.
अरे काय काय
आणि हा बोनस गुण असा असतो की त्याला त्याच्यावर आपल्याला कन्फर्म राहावं लागतं. मात्र खरोखर चांगला बोनस गुण प्राप्त केला होता आणि आता मात्र पुन्हा एकदा गुण प्राप्त करतोय शेणवई संघाचा खेळाडू. आणि आता प्रत्युत्तर असणार खांदार संघाकडनं आणि शेणवई संघाच्या प्रांगणात. पाहूया आपल्या संघासाठी काही गुणांची. आणि आता बोनस गुण देखील ऑन असणार, अर्थातच बोनस गुण प्राप्त करण्याची संधी मात्र खांदार संघाला असणार, पण मात्र खांदार संघ बोनस गुण प्राप्त करतोय की संयमी चढाई करतोय हे खरोखर पाहण्यासारखं असणार. गडी टिपण्याचा प्रयत्न मात्र होता, मात्र तो अपयशी ठरला आणि रिक्त हस्ते परतला आणि त्याला प्रत्युत्तर 7 नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू.
एक एक घेणार ना, एक एक
आणि पुन्हा एकदा बघूया येतोय काय, बघतोय येतो काय, आणि खरोखर 2 गुण मात्र प्राप्त केले.
मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 वर जे सामने चालू आहेत त्या सामन्यांमध्ये सरपंच म्हणून जे काम पाहतात त्यांना विनंती आहे की जो संघ
फसवत का
5 गुण
पराभूत होईल त्या पराभूत संघातील ज्या खेळाडूने चांगला खेळ केलेला आहे त्याचं नाव आमच्याकडे द्यायचं आहे. विशेष म्हणजे त्या खेळाडूला या मंडळाकडून मेडल देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे सरपंचांकडे एक विशेष काम दिलेलं आहे की जो संघ पराभूत होईल त्या पराभूत संघातील ज्या खेळाडूने चांगला खेळ केलेला आहे त्याचं नाव आपल्याकडे घ्यायचं आहे आणि आम्हाला द्यायचं आहे.
नुसतं लोडून बढिया आपलं.
लोंढाचा बोजा मात्र पडला हा खांदार संघावर. कबड्डी असा खेळ आहे त्यात साथी खेळाडू जेवढे बाहेर जातात तेवढे लोंढाचा बोजा पडल्यावर मात्र आत येतात. याचा अर्थ कबड्डी जी खेळली जाते संजीवनी पद्धतीवर खेळली जाते की एखाद्या खेळाडूला आऊट केला आणि दुसरा खेळाडू जर समोरच्या संघाचा बाद असेल तर तो आपोआप आतमध्ये येतो. तसंच आता काहीसं झालं, लोंढाचा बोजा पडल्यावर खांदार संघ मात्र आतमध्ये आला. कधी कधी असं होतं लोंढाचा बोजा पडल्यानंतर संघ तेवढ्याच जोमाने खेळतो आणि समोरच्या संघाला चितपट करतो. हे खरोखर पाहण्यासारखं मात्र असणार की खांदार संघ आता किती कमबॅक करतोय आणि शेणवई संघ आपलंही लीड किती टिकवतोय, खरोखर पाहण्यासारखं मात्र असणार.
मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना श्री गणेश श्रीगाव वर्सेस ओमकाल भैरव आपटवणे. श्री गणेश श्रीगान वर्सेस ओमकाल भैरव आपटवणे हा सामना मैदान क्रमांक 1 वर होईल. आणि मैदान क्रमांक 2 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना श्री कोंडलदेवी प्रसन्न परळवाडी ब वर्सेस खेडजाई ताडवागळे. श्री कोंडलदेवी प्रसन्न परळवाडी ब वर्सेस खेडजाई ताडवागळे हा सामना मैदान क्रमांक 2 वर होईल. आणि मैदान क्रमांक 1 वर श्री गणेश श्रीगान वर्सेस ओमकाल भैरव आपटवणे पाली या चारही संघाने चालू सामने संपल्यानंतर मैदान क्रमांक 1 आणि 2 चा लगेचच ताबे घ्यायचे.
म्हणून तो झिंगना काय दारू सोडी, दारू सोडीन त्याने.
हम्म? दारू सोडली माल खाली साकता.
म्हणजे किती आठवडं त्याने काय करत नाही.
हम्म.
मी मैदान क्रमांक आता जो 1 वर चालू सामना संपला तर त्या ठिकाणी होणारा सामना पुकार दिलेला श्री गणेश श्रीगान वर्सेस ओमकाल भैरव आपटवणे हा सामना मी काही वेळासाठी थांबवतोय.
पिदील नाही काही कधी खादा.
त्या ठिकाणी होणारा सामना असेल श्री गावदेवी सहानगोटी अ वर्सेस जय हनुमान तळवली.
डायरेक्ट रेडरच घ्या दाखवता.
श्री गावदेवी सहानगोटी अ वर्सेस जय हनुमान तळवली कोलाड हा सामना मैदान क्रमांक 1 वर चालू
अरे मग
हाव रे.
सामना संपल्यानंतर होईल. मी त्या अगोदर श्री गणेश श्रीगान वर्सेस ओमकार भैरव आपटवणे या संघाला पुकार दिलेला होता.
नगर.
हा सामना नंतर खेळवला जाईल. त्या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना श्री गावदेवी सहानगोटी अ वर्सेस जय हनुमान तळवली.
लगेच भेटणार भेटणार सांग कर. पैसा रत्न म्हणून त्यांना ना.
पैसा.
अरे तो पॉईंट लिहू का नाही?
मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल श्री गावदेवी सहानगोटी अ वर्सेस जय हनुमान तळवली. मी गावदेवी सहानगोटी अ च्या सर्व खेळाडूंना विनंती करतो की चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक 1 चा लगेचच ताबा घ्यायचा आहे. आपण जर स्वयंसेवक किंवा गुणलेखकाच्या भूमिकेत असेल तर त्या ठिकाणी दुसरा माणूस आपल्या ठिकाणी द्यायचा आहे, कारण का मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपला खेळ करायचा आहे.
लिहिदा म्हणता की आपल्या
गावदेवी सहानगोटी वर्सेस जय हनुमान तळवली हा सामना मैदान क्रमांक 1 वर खेळवला जाईल. आणि मैदान क्रमांक 2 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना श्री कोंडलदेवी प्रसन्न परळवाडी प वर्सेस खेडजाई ताडवागळे.
अशा पराभूत होणाऱ्या संघातील खेळाडूस, चांगला खेळ करणाऱ्या खेळाडूस मेडल देऊन गौरवण्यात येणार आहे. याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. श्री गावदेवी क्रीडा मंडळ सहानगोटी आदिवासी वाडी आयोजित आजची ही कबड्डी स्पर्धा, खास करून आदिवासी समाजासाठी आयोजित केलेली ही कबड्डी स्पर्धा. या स्पर्धेतील पारितोषिक आहे ते पुढील प्रमाणे नोंद घ्यायची आहे. आणि ही सर्व बक्षिसे शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस अर्थात अनिल शांताराम पाटील यांच्या हस्ते देण्यात आलेली आहे. शिस्तबद्ध संघासाठी जी ट्रॉफी आहे अर्थात जो चषक आहे तो निवास पाटील डवर यांच्याकडून देण्यात आलेला आहे. मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना श्री गावदेवी शहाणगोटी अ वर्सेस जे हनुमान तळवली हा मैदान क्रमांक 1 वर होईल. आणि मैदान क्रमांक 2 वर श्री कोंडलदेवी प्रसन्न पळवाडी ब वर्सेस खेडजाई ताडवागई.
लोंढ का फेर मा.
काय ना काय कर.
ये. मोची मोची.
पाहूया आता पुन्हा एकदा चढाई असणार ती मांडवशेत रोहा संघाकडनं. 6-1 अशी ही लढत आणि बोनस गुण नक्की द्यावा लागेल. याचा अर्थ बोनस गुण प्राप्त करण्याची संधी मात्र त्याला असणार. मात्र धानकान्हे संघ असं सहजासहजी बोनस गुण त्याला प्राप्त करून नक्कीच देणार नाही. आणि आता प्रत्युत्तर मात्र धानकान्हे या संघा, धानकान्हे अ संघाकडनं इथे मात्र 4-1 अशी लढत. अर्थातच सामना संपायला शेवटची 5 मिनिट पंचांनी पुकारल्यानुसार अक्षरशः संघाकडे एक गुणांची आघाडी. अर्थातच खूप अटीतटीचा चाललेला सामना.
कॅच लावला
पाहूया शेवटच्या सत्रात काय होतंय, कारण जोपर्यंत शेवटची विसळ पंच मारणार नाही तोपर्यंत आपण सांगूच शकणार नाही की हा सामना समान गुणावर थांबतोय, 5-5 चढाईमध्ये होतोय की कोणता संघ आधीच बाजी मारतोय.
मला राजा याला ठोकेल बिकेल नाही बोंडचा.
खरोखर अक्षरशः चुरशीचा हा सामना. मात्र आता धानकान्हे संघाकडनं उत्कृष्ट पकड मात्र पाहायला मिळाली आणि पुन्हा एकदा इथे 3-1 अशी लढत. 3-1 याचा अर्थ कुठून तरी आता गुण प्राप्तच करावा लागणार हा धानकान्हे संघाच्या खेळाडूला, कारण दुसरा बोनस गुण काय मग मिळणार नाही.
दोन्ही शनिवार हागणी
कारण बोनस गुणचा नियम असा असतो की 7 किंवा 6 खेळाडू जर प्रांगणात असतील तरच बोनस गुण ऑन असतो, नाहीतर बोनस गुण मात्र ऑफ असतो. आता बघूया चढाईपटू काय करतो, रिक्त हस्ते परततोय, रिक्त हस्ते परततोय की पुन्हा आणि आता पुन्हा एकदा प्रत्युत्तर मांडवशेत रोहा संघाकडनं. पाहूया 7-1 अशी लढत. अर्थातच बोनस गुण आणि आता मात्र त्याला क्षेत्ररक्षण झेपता आलं नाही आणि पकड झाली ती मांडवशेत रोहा या संघाच्या खेळाडूला.
गोट्या पितर तरी
आणि आता 2-1 बघूया आणि नाही, पुन्हा एकदा एक गुणांची कमाई केली ती धानकान्हे या संघाच्या खेळाडूने. आणि आता पुन्हा एकदा प्रत्युत्तर असणार. आपला संघावर लोंढाचा बोजा पडण्याचं संकट आलेला असताना मांडवशेत रोहा संघाचा हा खेळाडू हा आपलं संकट मोचन बनतोय का खरोखर पाहण्यासारखा असणार, कारण एखाद जरी खेळाडू त्याने आणला तरी आपला संघाचा लोंढाचा बोजा नक्की वाचणार. आणि जर तो आउट झाला आणि मात्र खरोखर धानकान्हे संघाने खेळाची पकड केली आणि लोंढाचा बोजा पडला तो रोहा संघ खरोखर पाहण्यासारखा असणार.
पोरीच बाणा वदत
अतिशय चुरशीचा चालू असणारा हा सामना, चुरशीचा चालू असणारा हा सामना 7-1 अशी लढत. अर्थातच बोनस गुण ऑन असणार, मात्र धानकान्हे संघाच्या खेळाडूंनी काही धोका पत्करला नाही आणि काहीशी सावध पवित्रा अशी त्याची चढाई होती,
हा इकडे आपण इकडं कोण आता कोण आता रोशन लक्ष द्यायचं इकडे
सावध पवित्रा अशी चढाई त्याची होती. आणि तो बघूया रिक्त हस्ते परततोय की पुन्हा आतमध्ये जाऊन
प्लेअर त्यांना की सर्व ते ते
कसं लक्ष बाहेर
खेळाडू टिपण्याचा प्रयत्न करतोय
ह्याच्यात दिसत
आणि तो मात्र रिक्त हस्ते परतला आणि त्याला प्रत्युत्तर मांडवशेत रोहा संघाकडनं.
ह्याच्यात दिसत
बघूया आपला संघ काहीसा पिछाडीवर पडलाय, त्या संघाची पिछाडी भरून आपला संघ आघाडीवर कसा येईल असा प्रयत्न 4 नंबरचा खेळाडू नक्की करणार आणि खरोखर एक चांगली बलवत
जात लक्ष.
अरे मध्ये मध्ये कसं गेला?
चढाई करण्याच्या प्रयत्नात त्यांनी एक खेळाडू मात्र बाद केला.
लागते ती मस्त आगडे आपली
सामना संपायला पंचांनी शेवटी 2 मिनिटे पुकारली. अर्थातच थोडा आता खेळाचा वेग वाढवायचा प्रयत्न करणार रोहा संघ आणि थोडा संयम राखणार हा धानकान्हे
याला शेनोई वाला नुसता उचल्या ना.
आता थोडा चुरशीचा सामना नक्की पाहायला मिळणार, कारण कुठून तरी आता रोहा संघ प्रयत्न करणार आपल्या संघाची जी पिछाडी आहे ते भरून आपण आघाडी कशी घेऊ आणि धानकान्हे संघ प्रयत्न करणार जी आपण आघाडी घेतलेली आहे हे आपण अशीच पुढे
त्यावर पण पाडा कर.
गडबड शनिया वाले फोन
कशी नेऊ आणि आपल्या संघाला विजय कसा मिळवून देऊ हा प्रयत्न नक्की धानकान्हे संघ नक्कीच करेल.
यावेळेला हाय रे.
आणि आता मात्र रोहा संघाकडनं ही चढाई, 4 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया 6-1 अशी लढत. आता तर बोनस गुण ऑन असणार, बोनस गुण प्राप्त करतोय की खेळाडू टिकतोय खरोखर पाहण्यासारखा असणार, कारण त्याला जास्तीत जास्त प्रयत्न मात्र करावा लागणार.
हे लावलं याचं
बोनस गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न होता मात्र त्याला यश आलं नाही आणि त्याला प्रत्युत्तर देतोय तो धानकान्हे संघाचा हा खेळाडू. आता मात्र धानकान्हे संघ बुद्धिबळाप्रमाणे खेळणार, ते अक्षरशः संयम राखणार. कुठून तरी आपण गुण जे आपण आघाडी प्राप्त केलेली आहे ती राखायचा प्रयत्न मात्र करणार. कुठून तरी आपल्याला लीड घालवायची नाही हा धानकान्हेचा प्रयत्न असणार. तर आपल्या समोरच्या संघाकडे गेलेली आघाडी आपण कशी भरून काढायची हा प्रयत्न मांडवशेत रोहा संघ मात्र करणार. त्याला मात्र खरोखर वाद नाही. आता प्रयत्न असणार 3 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू मांडवशेत रोहा संघाकडनं गेलाय तो धानखाने या संघ प्रांगणात.
झगडा
पाहूया आता त्याला चढाई किती गुणांची लढाई करतोय, मात्र त्याला पकड झाली. खरोखर एक अतिशय चुरशीचा वाटणारा सामना,
लास्ट रेड.
चुरशीचा वाटणारा सामना, पण आता काहीतरी एका बाजूला कुठेतरी माप चुकतंय का असं मात्र दिसलं आणि शेवटी सामना संपला.